परंतु आज या मतदारसंघातली जनता तडस साहेबांना विचारते की तुम्ही मागच्या 10 वर्षात होते कुठं? अनेक लोक खासदार कोण आहे या मतदारसंघातला हा समोर जर उभे राहिले तर ओळखणार सुद्धा नाही का हे रामदास तडस साहेब या जिल्ह्याचे खासदार आहे. कारण की मागच्या 10 वर्षामध्ये अतिशय कमी संपर्क त्यांचा या मतदारसंघामध्ये राहिला. मी 3 दिवसापूर्वी नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये दौऱ्यावर होतो, त्यावेळेला शिवणी रसूलपूर म्हणून एक गाव आहे, त्या शिवणी रसूलपूर गावामधून तडस साहेबांची गाडी लोकांनी काढून दिली आणि त्यांनी सांगितलं की पहिले तुम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर द्या की मागच्या 5 वर्षात तुम्ही होते कुठे. ज्या वेळेला आम्ही सर्व शेतकरी आहे, ज्या वेळेला आमच्या भागामध्ये गारपीट झाली, ज्या वेळेला आमच्या जेव्हा आमच्या शेतामध्ये ज्या वेळेला अवकाळी पाऊस आला, दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, ज्या वेळेला आम्ही तुम्हाला बोलवलं त्यावेळेला तुम्ही कुठं होते, पहिले या प्रश्नाचं उत्तर द्या, नंतर तुमची गाडी गावात टाका. परंतु तडस साहेबांकडे सुद्धा आणि तडस साहेबांच्या कार्यकर्त्यांकडे सुद्धा या प्रश्नाचं उत्तर नव्हतं आणि गाडी गावाच्या वेशीवरूनच लोकांनी बाहेर काढून दिली. आज शिवणी रसलपूर सारख्या गावामध्ये जी परिस्थिती तडस साहेबांच्या गाडीची झाली, तीच परिस्थिती या मतदारसंघामध्ये अनेक गावामध्ये झालेली आपल्याला पाहायला भेटते. अनेक ठिकाणी तर बोर्ड लागले होते का या खासदारांना आपण पाहिलं आहे का, आणि पाहिलं असेल तर 1000 रुपयाचं बक्षीस घेऊन जा. ही या खासदारांची या मतदारसंघातली परिस्थिती होती.